करूया कचऱ्याची होळी, मात्र जाळायची नाही पोळी, नाहीतर हाती येईल झोळी, अशा घोषणा देत वहागावच्या आण्णाजी पवार विद्यालयात केली कचऱ्याची होळी. वहागाव येथील आण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात होळीचे औचित्य साधून कचऱ्याची होळी करण्यात आली. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी शाळा व परिसरातील कचरा गोळा करून त्या कचऱ्याची होळी केली. यावेळी विद्यार्थ्यांनी कचऱ्याची करा होळी, मात्र जाळू नका पोळी, नाहीतर हाती येईल झोळी, अशा घोषणा देत जमा केलेल्या कचऱ्याची होळी केली. भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, संस्थेचे सचिव राहुल पवार, मुख्याध्यापक निवास माने, ज्येष्ठ शिक्षिका वर्षा पाटील यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. मुख्याध्यापक निवास माने यांच्या हस्ते ही कचऱ्याची होळी पेटवण्यात आली. या अगोदर संदीप पवार यांनी कचऱ्याची होळी करण्याचे व स्वच्छतेचे महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितले. कचऱ्याची होळी करण्याला विद्यार्थ्यांनी उदंड प्रतिसाद देत शाळा व परिसरातील कचरा गोळा करून त्याची होळी केली. यावेळी संपूर्ण गावात कचऱ्याची होळी करून स्वच्छता करावी असे आवाहन विद्यालयाच्या वतीने करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्षा झिमरे यांनी केले. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.